जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कोरेगावात पोलिसांची मॉकड्रिल व सशस्त्र संचलन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव येथे पोलीस दलाच्या वतीने बुधवारी दुपारी औद्योगिक वसाहतीसमोरील मैदानावर मॉकड्रिल घेण्यात आले. त्याचबरोबर संपूर्ण शहरातून सशस्त्र संचलन करण्यात आले. कोरेगाव तालुक्यात निवडणूक काळात कोणतीही संवेदनशील परिस्थिती उद्भवल्यास त्यावर तात्काळ व प्रभावी नियंत्रण मिळवता यावे या उद्देशाने पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या आदेशानुसार मॉकड्रिल व सशस्त्र संचलनाचे आयोजन करण्यात आले होते. उपविभागीय पोलीस अधिकारी राजश्री तेरणी यांच्या नेतृत्वाखाली कोरेगावचे पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले, उपनिरीक्षक ओंकार भेगडे, वाठार स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले यांच्यासह उपनिरीक्षक, सहाय्यक उपनिरीक्षक, हवालदार, पोलीस नाईक व अंमलदार, पोलीस मुख्यालयातील दंगल नियंत्रण पथक, गृहरक्षक दल तसेच इतर विशेष पथके सहभागी झाली होती. या सशस्त्र संचलनासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आल्याने औद्योगिक वसाहतीसमोरील मैदान परिसराला जणू पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. पोलीस निरीक्षक घनश्याम बल्लाळ यांनी सांगितले की निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने पोलिसांकडून हे मॉकड्रिल व सशस्त्र संचलन राबवण्यात आले. संभाव्य अनुचित प्रकारांना आळा घालणे आणि समाजकंटकांना कडक संदेश देणे हा या कारवाईचा मुख्य उद्देश असून निवडणूक काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी कोरेगाव शहर व तालुक्यात पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचा संदेश या निमित्ताने देण्यात आला.
जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक जी आता सात फेब्रुवारीला आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रतिबंधक उपाययोजना म्हणून एका जाती दंगा काबू योजना आम्ही इथं राबवलेली होती आणि त्या अनुषंगाने पोलिसांचाही सराव होत असतो आणि त्याचा निश्चितच फायदा हा भविष्यात प्रॅक्टिकली किंवा समाजामध्ये जर कुठं काही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न झाला तर पोलिसांना ते कसं हाताळायचं याचं हे एक प्रशिक्षण या योजनेमार्फत दिले जात असतं आणि ते आता आम्ही S D P O Koregaon Shri Terni madam यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही केलेलं आहे. सदर योजना सदर कार्य ह्याच्यामध्ये ड्रिलमध्ये कोरेगाव पोलीस स्टेशन, सातारा मुख्यालयातील एस आर पीचा ग्रुप, त्याच्यानंतर Pathar police station, Rahimatpur police station येथील अधिकारी कर्मचारी याच्यात सहभागी होते.
जलसंपदा विभागाच्या निष्काळजीपणामुळे कालवा फुटून वासुळे गावात नुकसान, दोषींवर कारवाई न झाल्यास एक मार्च रोजी आत्मदहनाचा इशारा. धोमधरण प्रकल्पग्रस्त वासुळे गावच्या हद्दीतील कनेर धरणाचा डावा कालवा अचानक फुटल्याने भीषण परिस्थिती निर्माण झाली आहे. स्मशानभूमी वाहून गेली आहे. या गंभीर प्रकाराबाबत सत्यशोधक व माहिती अधिकार कार्यकर्ता तथा धोमधरण प्रकल्पग्रस्त व्यक्ती दत्तात्रय श्रीपती सुतार, राहणार वेलंग, तालुका कोरेगाव यांनी जिल्हाधिकारी, जलसंपदा विभागाचे वरिष्ठ अभियंते तसेच पोलीस प्रशासनाकडे लेखी निवेदन सादर करून कारवाईची मागणी केली आहे.
कारवाई न झाल्यास दिनांक एक मार्च रोजी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, जलसंपदा विभागाचे सिंचन भवन आणि पोलीस अधीक्षक कार्यालयात सादर केलेल्या या निवेदनात सुतार यांनी कालवा निरीक्षक ते कार्यकारी अभियंता यांची सखोल चौकशी करून दोषी अधिकाऱ्यांवर प्रशासकीय व फौजदारी कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच बाधित शेतकरी व ग्रामस्थांचे तात्काळ पंचनामे करून योग्य व पुरेशी नुकसान भरपाई देण्याची मागणी करण्यात आली आहे. यासोबतच कनेर कालव्याची कायमस्वरूपी दुरुस्ती करून भविष्यात अशा घटना घडणार नाहीत याची हमी देण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रशासनाने तात्काळ दखल न घेतल्यास एक मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा सुतार यांनी दिला आहे. या आंदोलनास व त्यातून उद्भवणाऱ्या परिस्थितीस संपूर्ण प्रशासन जबाबदार राहील असेही निवेदनात नमूद करण्यात आले आहे.
मी दत्तात्रय श्रीपती सुतार, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता तसेच धोम धरण प्रकल्पग्रस्त नागरिक म्हणून मी वासोळे येथे रात्री कनेर कालवा रात्रीचा फुटून वासोळे गावातील लोकांचे अतोनात नुकसान झालेले आले आहे आणि त्यात पिके, स्मशानभूमी वाहून गेलेली आहे. तरी संबंधित अधिकाऱ्यांना वारंवार तक्रार करूनही त्यांनी दुर्लक्ष केल्यामुळे जलसिंचन विभाग याला जबाबदार आहे आणि ज्या गोष्टी नागरिकांच्या ज्या अडचणी निर्माण केल्या किंवा काय केल्या त्याला कारणीभूत हे जलसिंचन विभाग आहे. त्यामुळे जलसिंचन विभागानं तात्काळ त्यांची नुकसान भरपाई व त्यांच्यावर दुर्लक्ष केले म्हणून त्यांच्यावर नियमानुसार कारवाई करण्यात यावी याबाबतचे निवेदन मी जिल्हाधिकारी यांच्याकडे दिलेले आहे. परंतु या निवेदन देऊन त्यांनी नुसतं मनापासून कारवाई करणं हे गरजेचं आहे. नुसतं पत्र का कागदोपत्री व्यवहार किंवा कागदोपत्री कुठलेही काही न करता संबंधित अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी, अन्यथा एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी आम्ही आंदो आम्ही आंदोलनाची भूमिका घेऊन आत्महत्या आत्मदहन आंदोलनाची भूमिका घेत आहोत. तरीसुद्धा एक महिन्याच्या आत त्यांनी संबंधित कारवाई करावी, संबंधित शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी व जे चुकीचे कर्मचाऱ्यांनी कामं केले, जे दोषी आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करावी, ही मी आवर्जून जिल्हाधिकारी यांना सांगत असून अशा वारंवार घटना घडू नयेत ही दक्षता घेण्यात यावी. तरी एक मार्च दोन हजार सव्वीस रोजी आम्ही आत्म आत्मदहन आंदोलनाची भूमिका पार पाडणार आहोत.
सातारा शहराच्या हद्दवाढीतील नागरिकांसाठी दिलासादायक निर्णय. शाहूपुरी गोडोलीत जन्ममृत्यू दाखल्यांची स्वतंत्र सुविधा केंद्रे. सातारा शहराच्या हद्दवाढीनंतर शाहूपुरी गोडोली, शाहूनगर, विलासपूर, पिरवाडी आदी नव्याने पालिका हद्दीत समाविष्ट झालेल्या भागातील नागरिकांना जन्म व मृत्यू दाखले मिळवण्यासाठी केसरकर पेठेतील नगरपालिकेच्या मुख्य कार्यालयात वारंवार हेलपाटे मारावे लागत होते. लांबचा प्रवास, वेळेचा अपव्यय आणि आर्थिक खर्च यामुळे विशेषतः ज्येष्ठ नागरिक, महिला, दिव्यांग व गरजू घटकांची मोठी गैरसोय होत होती. या अडचणींची गंभीर दखल घेत उपनगराध्यक्ष ॲडव्होकेट डी जी बनकर यांनी संबंधित विभागाची तातडीची बैठक घेऊन हद्दवाढीतील भागातच जन्ममृत्यू दाखल्यांची स्वतंत्र सुविधा केंद्रे सुरू करण्याचे स्पष्ट निर्देश दिले आहेत. नागरिकांचा त्रास कमी व्हावा आणि सेवा थेट त्यांच्या दारापर्यंत पोहोचावी या उद्देशाने प्रायोगिक तत्वावर शाहूपुरी व गोडोली परिसरात स्वतंत्र कर्मचारी नेमून तेथे जन्ममृत्यू दाखले देण्याचे नियोजन करण्याच्या सूचना प्रशासनाला देण्यात आल्या आहेत. नगरपालिकेची वसुली कार्यालय असलेल्या गोडोली व सदर बाजार परिसरात तसेच नव्याने समाविष्ट शाहूपुरी येथील ग्रामपंचायत कार्यालयात प्रथम प्रायोगिक तत्वावर जन्ममृत्यू दाखल्यांची स्वतंत्र सुविधा केंद्रे सुरू करण्यात येणार आहेत. त्यामुळे नागरिकांना शहरातील मुख्य कार्यालयात जाण्याची गरज राहणार नाही. या उपक्रमामुळे शाहूपुरी, गोडोली, शाहूनगर, पिरवाडी आदी भागातील हजारो नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. निवडणूक पार्श्वभूमीवर प्रतापसिंहनगर खेड परिसरात पोलिसांचे सशस्त्र संचलन, भागाला पोलीस छावणीचे स्वरूप. सातारा जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील संवेदनशील विभाग असलेल्या सातारा शहरालगतच्या प्रतापसिंहनगर खेड परिसरात बुधवारी सकाळी सव्वा अकरा वाजता पोलिसांनी सशस्त्र संचलन केले. या संचलनासाठी मोठ्या प्रमाणात पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आल्याने परिसराला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते. निवडणूक काळात कायदा व सुव्यवस्था बाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी या उद्देशाने सातारा शहर पोलिसांच्या वतीने हे संचलन करण्यात आले. पोलीस अधीक्षक तुषार जोशी यांच्या सूचनेनुसार वरिष्ठ शहर पोलीस निरीक्षक राजेंद्र मस्के यांच्या नेतृत्वाखाली सुमारे सत्तर पोलीस अधिकारी व कर्मचारी या संचलनात सहभागी झाले होते. यामध्ये शहर पोलीस, पोलीस मुख्यालयातील दंगल नियंत्रण पथक तसेच इतर विशेष पथकांचा समावेश होता. प्रतापसिंहनगर आणि खेड परिसर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी संवेदनशील मानला जातो. संभाव्य अनुचित प्रकारांना आळा घालणे आणि समाजकंटकांना कडक संदेश देणे हा या सशस्त्र संचलनाचा मुख्य उद्देश होता. अरुंद गल्लीबोळ, मुख्य रस्ते तसेच गर्दीची ठिकाणे अशा सर्व भागात पोलिसांनी शिस्तबद्ध पद्धतीने संचलन केले. यावेळी पोलिसांनी नागरिकांशी संवाद साधत सहकार्याचे आवाहन केले. त्यामुळे परिसरात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून आगामी निवडणूक काळात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला आहे.